अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 2. अबोलीची मॉम अमिता, तिचे डॅड इंद्रजित त्यांच्यासोबत असलेल्या मुलगी आणि स्त्रीवरून भांडण करून रागाने अबोलीला घेऊन निघून गेल्या. त्यांची कार काही अंतर गेलीच असेल की खूप मोठा आवाज झाला. त्यांची कार कशाला तरी धडकली होती. धडक एवढी मोठी होती की कारने पलटी खाल्ली. रक्ताच्या थारोळ्यात तिच्या मॉमला बघून अबोली घाबरून मोठ्याने ओरडली, मॉम! अबोलीने घाबरून डोळे उघडले. अंग पूर्ण घामाने भिजले होते. ती मोठ्याने श्वास घेऊ लागली. परत तेच स्वप्न. लहानपणापासून तिला खूप त्रास द्यायचे आणि तिला तिच्या अस्तित्वाची जाणीव व्हायची. या एवढ्या मोठ्या जगात तिचे आपले म्हणणारे असे कोणी नाही. सवयीने तिने शेजारी हात लांबवून पाण्याचा मग घेऊ लागलीच की तिला जाणीव झाली ती तिच्या रूममध्ये नाही. तिने रूममध्ये चौफेर नजर फिरवली. लाईट ब्ल्यू कलर असलेली खूप मोठी रूम अजूनही फुलांनी सजवलेली होती. आरव ड्रेसिंग समोर उभा राहून तयार होत होता आणि तिला जाणीव झाली आदल्या रात्रीची. अचानक लग्न झाले आणि तिचा नवीनच झालेला नवरा आरवने तिला जनावरासारखे ओरबाडून काढले. सगळं आठवून तिचे डोळे भरून आले. आरव तयार होऊन तिच्याकडे न बघताच खाली निघून गेला. तो जाताच ती बेडच्या आधाराने कशीतरी उठली. कमर, पोटाच्या खालच्या भागात अचानक कळ उठली तशी ती पोटाला पकडून खाली बसली. तिची नजर बांगडी फुटून मनगटावर काच घुसल्याने झालेल्या जखमेवर गेली. रक्त वाहून सुकले होते. ती हाताला पकडून रडू लागली. कोणत्या कोणत्या त्रासासाठी रडणार होती ती? सगळे दुखणे बाजूला सारून ती हिमतीने उठली. तिची नजर मिररवर पडली. स्वतःचे भग्न रूप बघून परत एकदा तिच्या दुर्भाग्याची तिला कीव आली. अस्ताव्यस्त झालेले कपडे, केस, कपाळावर पसरलेले कुंकू, डोळ्यातील काजळ, ओठावरची पसरलेली लिपस्टिक, ओठ फुटल्याने थोडे सुजले होते, त्यावर सुकलेले रक्त, गालावर मारल्याचे निशाण, तोंडावर हात ठेवून तिने येणारा हुंदका आवरले आणि पाय ओढत कशीतरी बाथरूम गाठले. अंगावर गरम पाणी पडताच तिच्या सर्व जखमांना चुरचूर झाले. त्रास सहन न होऊन तिने नळ बंद करून घेतला आणि तशीच भिजल्या अंगाने ती रडत खाली बसली.
कालच लग्न झाले आणि लगेच ऑफिसला चाललास? काही दिवस थांबायचे ना? मॉम आरवला बोलल्या. काय करू घरी थांबून, निदान ऑफिसमध्ये जाऊन कामं तरी होतील, आरव नाश्ता करतच बोलला. आणि एक, मी आज माझ्या विलावर चाललो. तिथून मला ऑफिसला जायला बरं पडतं. नाश्ता झाले तसे नॅपकिनने तोंड पुसत आरव बोलला. सगळे एकमेकांना बघू लागले. बरं ठीक आहे, मी अबोलीला तयार व्हायला सांगते, मॉम बोलल्या. तिचे तिथे कोणते काम? कपाळावर आठ्या पाडत आरव बोलला. कोणते काम म्हणजे? बायको आहे ती तुझी, तू जिथे राहशील तिथेच ती राहील ना, आजी बोलल्या. तसा आरव मोठमोठ्याने हसू लागला. सगळे नकारात मान हलवत नाराजीत त्याला बघू लागले. बायको? ती अबोल अबोली माझी बायको? आरव आणखी मोठमोठ्याने हसू लागला. आरव, ही काय पद्धत झाली बोलायची? मॉम चिडून बोलल्या. मग काय बोलू मॉम? तुम्ही लोकांनी स्वतःची बदनामी होऊ नये, समाजात हसू होऊ नये म्हणून तिच्याशी लग्न लावून दिले, आरव आता चिडून बोलला. तर मग आणखी काय करायला हवं होतं आम्ही? तुझी ती ईशा ऐनवेळेवर लग्नातून पळून गेली. एवढे काय त्या मॉडेलिंगचे वेड की वेळ काळ प्रसंग याचेही भान राहू नये? मॉमही आता चिडल्या. मला तिने मेसेज केला होता मॉम, ती परत येईन बोलली. मी म्हणालो ना आपण नंतर लग्न लावून घेऊ, मग काय घाई झाली तुम्हाला एवढी? आरव वैतागून बोलला. ते काही नाही, आता तुझे अबोलीशी लग्न झाले आणि आता तीच तुझी वाईफ आहे, तिच्याशीच तुला संसार करावा लागेल. त्या ईशाला विसर. आरवच्या डोळ्यात बघत मॉम कठोर शब्दात बोलल्या. कमान मॉम, तिला बोलता येत नाही, मुकी आहे ती. आपण अशा लोकांवर दया दाखवू शकतो, उपकार म्हणून त्यांना राहायला आपल्या घरात जागा देऊ शकतो, खायला प्यायला देऊ शकतो, पण संसार? अहं, मी कसा तिच्याशी संसार करू शकतो? मला काही हवं असेल तर तिला समजणार नाही आणि तिचे इशाऱ्यात बोलणे मला समजणार नाही. मी एवढा मोठा बिझनेसमॅन, माझी समाजात प्रतिष्ठा आहे. या अबोल अबोलीला स्वतःची बायको म्हणून मला समाजात स्वतःचे हसू नाही करवायचे. माझे ईशावर प्रेम आहे आणि नेहमीच राहील. ती आली की मी तिच्याशी लग्न करून घेईन, तोपर्यंत ठेवून घ्या हिला घरी, तशी कामाचीच आहे ती. आरव घमंडीपणे अबोलीचा खूप वाईट प्रकारे अपमान करत बोलला. त्याचे बोलणे नुकतीच खाली आलेल्या अबोलीने ऐकले.
त्याचे तिच्याविषयीचे मत ऐकून ती पूर्ण तुटून गेली. डोळ्यापुढे कालची रात्र आली. मग तू माझा एवढा तिरस्कार करतोस तर रात्री माझ्याजवळ कोणत्या अधिकाराने आलास? अबोलीला ओरडून त्याला जाब विचारावेसे वाटले, पण मजबूर ती काहीच करू शकत नव्हती. तिला तिच्या हतबलतेचा राग येऊ लागला तर डोळ्यात पाणी अविरत वाहू लागले. त्याचे बोलणे ऐकून मॉमने त्याच्या कानाखाली ठेवून घेतले. तो हाताच्या मुठी आवळून अविश्वासाने त्याच्या मॉमकडे बघू लागला. मला लाज वाटते तुला माझा मुलगा म्हणून घ्यायला. एवढे खालचे विचार? मी असे संस्कार नाही केले कधी. मॉम चिडून बोलल्या. त्याची नजर पायरीवर उभ्या असलेल्या अबोलीवर पडली. ते काही नाही, तू अबोलीला घेऊन जात आहेस अँड that's final. अबोलीकडे एकवार बघून मॉम आरवला बोलल्या. अबोली नाहीमध्ये मान हलवत होती, पण त्यांनी तिच्याकडे दुर्लक्ष केले. अबोलीवर जळजळीत कटाक्ष टाकून आरव काही न बोलता रागाने ऑफिसमध्ये निघून गेला. सॉरी बाळा, आरव रागात आहे ना म्हणून. त्याचे बोलणे मनावर लावून घेऊ नकोस. त्या तिच्या जवळ जात तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलल्या. त्यांची नजर तिच्या फाटलेल्या ओठावर गेली. त्यांनी घाबरून तसेच नजर तिच्या शरीरावर फिरवली तर जागोजागी चावल्याचे, खरचटल्याचे निशाण दिसले. हातावरची जखम दिसली आणि त्यांना समजायला वेळ लागला नाही हे कोणी केले असेल. त्यांना रागच आला त्यांच्या रानटी मुलाचा. तू तयार हो, संध्याकाळी तुला आरवसोबत त्याच्या विलावर जायचे आहे. इथून ऑफिस त्याला दूर पडतो ना, म्हणून तो तिथे एकटा राहतो. आजपासून तू त्याच्यासोबत तिथे राहा. उफाळणारा राग मनातच ठेवून त्या अबोलीला बोलल्या. ती भरल्या डोळ्यांनी नाहीमध्ये मान हलवू लागली. तिला नव्हते जायचे त्याच्यासोबत, भीती वाटत होती त्याची. तिची हतबलता त्यांना कळली तसे त्यांच्या डोळ्यात पाणी दाटून आले. त्यांनी लगेच तिला मिठीत घेतले. मी माफी मागल्याने तुझे दुःख तर नाही वाटून घेऊ शकत, पण बाळा तू आता त्याची बायको आहेस. तू घाबरू नको, काही दिवसात सगळं ठीक होईल. तू तुझ्या प्रेमाने त्याचे मन जिंक, बघ एक दिवस तो तुझ्यावर खूप प्रेम करेल. प्रत्येक टिपिकल आईसारखे मुलांचा संसार सुखाचा व्हावा म्हणून त्यांनी अबोलीलाच ही जबाबदारी दिली. तिनेही मग काही प्रतिक्रिया दिली नाही. अपेक्षाच ठेवू शकणार होती ती सगळं ठीक होण्याची, आणि तसेही तिचे मत कोण मानणार होते.
संध्याकाळी अबोली आवरून आरवच्या येण्याची वाट बघत बसली होती. संध्याकाळची रात्र झाली, पण आरव आलाच नाही. मॉमने फोन केले तर कळले तो त्याच्या विलावर गेला. आजची रात्र ती जाधवांच्या घरी राहणार होती. दुसऱ्या दिवशी मॉम स्वतः तिला आरवच्या विलावर सोडायला जाणार होत्या. हे ऐकून अबोलीला हायसे वाटले. निदान एक दिवस ती शांततेत राहणार होती. तिला माहीत होते, कदाचित सकाळचा राग आरवने परत तिच्यावर काढला असता आणि ती सध्या यासाठी तयार नव्हती. क्रमशः मला कोणाच्याही भावना दुखवायच्या नाही, तरीही काही चुका झाल्या असतील तर माफी असावी. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढल्या भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.